मला सगळ्यात वाईट वाटलेला वर्ड तो म्हणजे DETACHMENT. सो हाय, मी Rutuja आणि मी असं का म्हणते, कारण जेव्हा मी हा वर्ड पहिल्यांदा व्हिडिओमध्ये बघितलेला किंवा जेव्हा वाचलेला तेव्हा मला असं वाटलेलं की हा वर्ड किती वाईट आहे, आपण एखाद्यापासून कसं काय डिटॅच होऊ शकतो. तर ते म्हणतात ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. त्याचप्रमाणे एखाद्या सिच्युएशनमधून, एखाद्या एक्सपिरियन्समधून जोपर्यंत आपण स्वतः जात नाही तोपर्यंत आपल्याला त्या गोष्टींबद्दल समजत नाही आणि ती गोष्ट म्हणजे नक्की काय आहे हे आपल्याला समजत नाही. तर DETACHMENT म्हणजे त्या व्यक्तीला आपल्या लाईफमधून काढून टाकायचं किंवा त्याचं अस्तित्वच नाही करून टाकायचं, हे म्हणजे DETACHMENT नाही. So let me explain. म्हणजे जेव्हा आपल्या लाईफमध्ये, समजा आपल्या लाईफमध्ये कोणतरी आपल्याला काहीतरी बोलले तर आपली एक सवय झालेली असते, सो तो पर्सन आपल्यासाठी अवेलेबल असतो. मग आपण काय करतो की ती गोष्ट त्याला सांगतो किंवा तिला सांगतो आणि मग त्याच्याबरोबर बोलल्यानंतर आपण आपल्याला जे कोणी काही बोलले त्याला आपण दोन चार वाईट शब्द बोलून त्या गोष्टीबद्दल सॅटिस्फॅक्शन मिळवून घेतो. म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्या लाईफमध्ये काहीतरी वाईट गोष्ट होणार आहे किंवा काहीतरी चॅलेंज येणार आहे तेव्हा तेव्हा आपण त्या व्यक्तीला शोधायला लागतो की ती व्यक्ती पाहिजे मला, म्हणजे तिच्यासोबत बोलून मी क्लिअर. पण दरवेळेस जर का आपण हीच गोष्ट वारंवार करत असेल तर आपण त्या व्यक्तीवरती इमोशनली डिपेंड होतो. इमोशनली म्हणजे आपण स्वतः त्या गोष्टीला हँडल अजिबात करू शकत नाही. आणि जेव्हा ती व्यक्ती अवेलेबल नसते ना तेव्हा मग आपल्याला रिअलाईज होतं की अरे म्हणजे मला काहीच जमत नाही आहे, मी काहीच करू शकत नाही आहे, ह्या सिच्युएशनमधून मग मी बाहेर कसं पडणार आता, असा आपल्याला क्वेश्चन पडतो. इमोशनल डिपेंडन्सीमुळे आपण खूप वीक होतो. वीक होतो म्हणजे एखाद्या सिच्युएशनला आपण फेस करू शकत नाही, मेंटली आपण तेवढे स्ट्रॉंग होत नाही, नेहमी आपण दुसऱ्यांच्याचवरती अवलंबून असतो आहे ना, त्यामुळे मग आपण मेंटली वीक होतो. आणि DETACHMENT म्हणजे त्या पर्सनला इग्नोर करणं किंवा ब्लॉक करणं असं नाही आहे. सो DETACHMENT म्हणजे माझ्या इमोशन्ससाठी मी जबाबदार आहे. जर का माझ्या लाईफमध्ये काहीतरी झालं तर त्याला मी हँडल करू शकते. सो त्याच्यासाठी मला दुसऱ्यांच्यावरती डिपेंड राहण्याची गरज नाही. हे म्हणजे DETACHMENT आहे. आपण सगळे एक चूक करतो, म्हणजे आपल्या लाईफमध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसोबत आपण इमोशनली अटॅच होतो. पण तसं नसतं. आपल्या लाईफमध्ये सगळेच लोक आपल्यासोबत कायम राहतील असं नाही आहे. काही लोक आपल्या लाईफमध्ये आपल्याला काहीतरी चांगलं शिकवण्यासाठी येत असतात, चांगले एक्सपिरियन्स देण्यासाठी येत असतात, पण त्यातून आपण शिकून पुढं जायला पाहिजे, ना की त्या व्यक्तीसोबतच इमोशनली कनेक्ट होऊन आता ती गेली आणि मग मी काय करू हे करून आपण आपला मेंटल पीस बिघडवतो. तर अटॅचमेंट म्हणजे आपल्या पीससाठी, आपल्या हॅपीनेससाठी आपण नेहमी दुसऱ्यावरती डिपेंड राहणं. DETACHMENT म्हणजे मी त्या व्यक्तीचा हेट करते असं नाही आहे. तर DETACHMENT म्हणजे स्वतःला टाईम देणं, स्वतःच्या इमोशन स्वतः सांभाळणं, स्वतःवरती प्रेम करणं आणि स्वतःचा जो प्रेझेन्स आहे तो अनुभवणं म्हणजे DETACHMENT आहे. ह्यावरती तुमचं काय मत आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching my video. Bye bye.